मोरया. कर कर कर. जय.
आणि तिकडे करा, तिकडे. हा हा, हो, बरोबर झालं. तू इथे कर, थांबा 2 मिनिटं.
हा, सांगा ना तिला, तिला सांगा तुम्ही.
हे बघा, इथे इथे होल कर आणि इकडे हे बघ, इथून असे असे होल आणि इथे. झाले झाले झाले.
करू द्या, कर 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 कर.
आता इकडे बघा, इथे रेषा आखल्या तिथे होल करा इकडे आणि इकडे, फक्त बाजूला हा, थोडेसे.
हे बरोबर आहे ना?
झाले. हा, आता
मला गणपती बाप्पा खूप आवडतो बनवायला.
आज इकडे स्वतः गणपती बाप्पा बनवला, कसं वाटतं तुला?
मस्त वाटतंय.
काय काय यामध्ये काय काय शिकायला मिळालं तुला, कसं कसं?
मला खूप आवडतं. मला गणपती बाप्पा आवडतो बनवायला. याची
आणि काय काय आवडतं तुला?
ड्रॉइंग करायला आवडतं, चित्र रंगवायला आवडतं, खूप आवडतं. गणपती आवडला मला बनवायला.
माझे नाव आलमती निर्माते. मी केंद्रात काम करतो. गणपती बनवतो. चांगलं हुशार आणि गणपती बनवतो आणि त्याचं नाव आहे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सुंदर. हो, गणपतीला. हो हो हो, छान छान. हा हात असा आणि हा हात थोडा असा.
बसा बसा, हा बसा.
आता बघा, छोटे गोळे करा दोन.
अरे, तुम्ही पण बसा ना व्यवस्थित, असं वाकू नका. हा, असं बसा हा.
हे दोन दोन छोटे गोळे करा छोटेसे.
पॉज कर.
बोरा एवढे गोळे करा. बोरा असतात ना ते गावठी बोरं छोटीशी. हा, दोन करा, छान, दोन करा.
मोठं करू?
हा. किती करायचे? दोन करा, दोन दोन एवढे छोटे बोरं बोरं आणि एकसारखे करायचे दोन. हे बाप्पाचे कान आहेत, आपण कान करणार आहोत दोन. हा.
अरे हा बंधू, हा पाठवतो, एक शूट करतोय, 2 मिनिटात पाठवतो.
आणि ते मामा पडेल आता.
वा, सुंदर, एक नंबर.
झाले दोन गोळे करून. आता बघा आपण तुम्ही आणि ते एकमेकावर ठेवून बघा, एक सारखे आहेत का पेढे.
थोडं मागे ना.
पेढा असतो ना आपला पेढा, दोन पेढे करा आणि एकसारखे आहेत का बघा एकमेकावर ठेवून. पडला बघ, पडला. बरोबर झाले ना?
खरं तर पर्यावरण दक्षता मंडळ ही एक सामाजिक संस्था आहे. ठाणे परिसरामध्ये गेली 26 वर्ष काम करते आहे आणि त्यातला एक महत्त्वाचा विषय म्हणजेच पर्यावरणपूरक उत्सव साजरे करणे आणि या निमित्ताने आपण इथे पर्यावरणपूरक उत्सव साजरा करण्यासाठी म्हणून आलेलो आहोत. आता गणपती उत्सव येऊ घातलेला आहे, तर शाडू मातीपासून आपण गणेश मूर्ती बनवणं असं आपण या मुलांना शिकवतो आहोत. आणि इथे मग बघताय तुम्ही, मुलं छान आनंदाने आपला बाप्पा जो आहे हा आपल्या हाताने घडवता आहेत, तर त्यामुळे एक सकारात्मकता मुलांमध्ये आपलं दिसते आहे.
पर्यावरण दक्षता मंचाच्या वतीने दरवर्षी विविध ठिकाणच्या मुलांचा यामध्ये समावेश केला जातो. यावर्षी विशेष मुलांचा आपण निवड केलेली आहे का? कशा प्रकारे या विशेष मुलांकडनं संपूर्ण प्रतिसाद मिळतो?
चांगला प्रतिसाद आहे. सामान्यतः आपण शालेय विद्यार्थ्यांसाठी, अगदी विशेष मुलांसाठीही कार्यक्रम घेत असतो किंवा मग अशा पद्धतीने कार्यशाळा राबवत असतो. मुलांचं चांगलं सहकार्य आपल्याला मिळतं आहे आणि या मुलांमध्ये आपण गेल्यास त्यांच्यामध्ये विविध कलांची जाणीव आहे ती उठून येते, खुलून दिसते आहे आणि त्यांना पण एक चालना देण्यासाठीचा हा प्रयत्न आहे संस्थेचा, हा आमच्या माध्यमातून केला जातोय असं मी म्हणेन.
खरं तर कलेची देवता, बुद्धीची देवता आपण म्हणतो आणि गणपती बाप्पाचं इथे आगमन सुद्धा होतं दिव्यांग कला केंद्रात. आणि एक वेगळ्या पद्धतीनं बाप्पा म्हणजे लाल मातीचा मूर्तीचं आगमन हे पुढच्या काही दिवसातच होणार आहे. आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आपण नेहमीच इथे खरं तर ह्या मुलांसाठी शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठीची कार्यशाळा घेत असतो. यंदा ही कार्यशाळा घेण्यासाठी दिव्यांग कला केंद्राच्या मुलांसोबत पर्यावरण दक्षता मंडळ आणि एन्व्हायरोविजन या दोन्ही संस्था जोडल्या गेल्या. आणि आपण बघतोय की मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे बाप्पाला साकारत असताना खरं तर ह्या मुलांच्या हातून जेव्हा बाप्पा साकारतो तर तेव्हा मला नेहमी असं वाटतं की ह्या माणसातल्या देवाकडून एक देव तयार होताना दिसतोय आणि ही भावनाच खूप वेगळी आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तर आहेच, खुश आहेत ती मुलं सगळी, समाधान आहे. पण आम्हाला सुद्धा खूप बरं वाटतं की ज्या पद्धतीनं प्रत्येक मुलाच्या समोर आता बाप्पा साकारायला सुरुवात झाली आणि आता जेव्हा पूर्णपणे बाप्पा तयार होईल तेव्हा त्या मुलांना आम्ही तो बाप्पा त्यांच्या घरी घेऊन जायला सांगणार आहोत. आणि हा एक आनंद वेगळा आहे मला असं वाटतं. त्याच्याकरता दिव्यांग कला केंद्रातली मुलं ही वर्षातनं सगळेच सण उत्सव आपण त्यांना घेऊन वेगवेगळ्या माध्यमांना करत असतो, पण हा उपक्रम आमच्यासाठी नेहमीच स्मरणात राहणार असतो. आणि याकरता यंदा पर्यावरण दक्षता मंडळ असेल किंवा एन्व्हायरो विजिल असेल, या दोन्ही संस्थांचे दिव्यांग कला केंद्राच्या वतीने मी आभार मानतो. त्याचप्रमाणे दिव्यांग कला केंद्रातला सुद्धा टीचिंग स्टाफ आणि सगळी टीम याच्यासाठी सज्ज झालेली आहे.